छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सीएचं शिक्षण घेणाऱ्या वीस वर्षीय तरुणाने सिलेंडरचा स्फोट घडवत आत्महत्या केली आहे. आई आणि बहीण त्र्यंबकेश्वरला दर्शनासाठी गेले असता तरुणाने आधी गळफास घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र तरुणाचा हा पहिला प्रयत्न फसला. त्यानंतर त्याने गॅस सिलेंडरमध्ये कात्री खुपसून स्फोट घडवून आणला. या गॅस स्फोटात होरपळल्यानं वीस वर्षीय ओम संजय राठोड या तरुणाचा मृत्यू झाला. ही खळबळजनक घटना बुधवारी संध्याकाळी जवाहर नगर परिसरातील न्यू शांतिनिकेतन कॉलनीमध्ये घडली. यामध्ये घराचं देखील नुकसान झालंय. याबद्दल आणखी माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी विजय चिडेकडून. विजय,
नक्कीच सौरभ सर, जर पाहिलं तर आज छत्रपती संभाजीनगरमधील धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. वीस वर्षीय तरुणाने जे आहे ते आत्महत्येचा प्रयत्न केला. सुरुवातीला गळफास जे आहे ते त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न जो आहे तो फसल्यानंतर त्या तरुणाने थेट घरामध्ये असणाऱ्या गॅस सिलेंडर जे आहेत त्या सिलेंडरमध्ये एक कात्री टाकली आणि त्यानंतर मोठा स्फोट जो आहे तो घरामध्ये झालेला आहे आणि त्यामध्ये भाजून ओम संजय राठोड या तरुणाचा जो आहे तो दुर्दैवी यामध्ये मृत्यू झाल्याची घटना जी आहे ती समोर आलेली आहे. घरातील कुटुंबातील सदस्य जे आहेत ते देवदर्शनासाठी गेले होते आणि त्यानंतर या तरुणाने हा प्रयत्न केलेला आहे. आत्महत्येचा प्रयत्न करत असताना त्याने घरात गळफास घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न फसल्यानंतर त्याने घरामध्ये असणारे जे सिलेंडर आहे त्या सिलेंडरचा कात्रीने त्यामध्ये फोडून ती टाकी जी आहे त्या ठिकाणी मोठा स्फोट केलेला आहे आणि घटना जी आहे ती नागरिकांच्या लक्षात आला असता त्या तरुणाला तात्काळ घाटी रुग्णालयामध्ये जे आहे ते उपचारासाठी दाखल केलं असता डॉक्टरांनी त्या तरुणास मृत घोषित केलेला आहे. सौरभ सर.
ठीक आहे, धन्यवाद या माहितीबद्दल. तर छत्रपती संभाजीनगरमधली दुर्दैवी घटना आहे. ओम संजय राठोड असं या तरुणाचं नाव आहे.